बाबू बाबू गाई ये गाई ये बा. हे बघा, आता मी काय दाखवते, बाळाची गंमत बघा किती मस्त पैकी आहे. तर ही आहे काकडी, उद्याला खूप महत्व असतं, त्याच्यामुळे मी आणलेली आहे सत्तर रुपयाची काकडी. हे बघा, गाई ये गाई बाळाला आबू. हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ही बघा गाई ये रे बाळाला बाळाला दूध दे रे. तर बाबू धर, बाबू धर लवकर, बाबू धर, बाबूला घे, बाबूला घे, बाबूला घे, पा दे बाबूला, उम्मा दे. तर बाबू तुला खाऊ आणि ना, बाबू तुला खाऊ आणि ना, बाबू तुला पा देतोय हा, पा. तर हे बघा, उद्या असते ती सर्वपुत्री अमावास्येची. तर मी सर्वपुत्री अमावास्येची तुम्हाला एक आठवण सांगणार आहे. माझे मिस्टर जाऊन वीस वर्ष झाली. तर माझे मिस्टर आज रात्री आठ वाजता हे झाले, ऑफ झालेले. तर आठ वाजता ऑफ झाले. त्याच्यानंतर आजचा दिवस बघा किती आठवण्यासारखा आहे आणि किती आठवणीत राहतोच आम्हाला. आठ दिवस अगोदर आठवणीत राहतो, कारण आठ दिवस अगोदर ते सिव्हिलला होते, आम्ही सिव्हिलला होतो आठ दिवस, त्याच्यामुळे. आणि आज संध्याकाळ, आजच्या दिवसाला आज आठ वाजता ते ऑफ झाले. ऑफ झाले त्याच्यानंतर त्याला ते बर्फात ठेवतात ना, तसं बर्फात ठेवलं नाही आणि सर्वपुत्री अमावास्येला अग्नी दिली नाही, म्हणून तो दिवस आम्हाला चांगलाच आठवतो आणि खूप आठवण राहते त्याची. तर बघा, तर खूप वीस वर्षात किती दिवस बदलले बघा. तर हा नातू झालाय, पण ते बघण्याचं भाग्य नाही, तर असं बघण्याचं भाग्य नाही. तर एवढा हा नातू झालाय, वीस वर्ष झाली, खूप असं आठवणी, खूप आठवणी आहे. तर उद्या तीच आहे. तर मी आणली काकडी, तोसं म्हणतात त्याला, मोठा आहे म्हणून. तर हे सत्तर रुपयाचं आणलं होतं. त्याबरोबर सत्तर रुपयाचं आणलं त्याच्यानंतर थोड्या वेळाने संगमेश्वरातून तोसं आलं, परत फुकट आलं, हे विकत आलं, एक विकत एक फुकट. हे बघा, मी हे असं सोलून घेतलंय आणि किसणार आहे, म्हणजे गुळात घालायचं. गुळात घातल्याच्या नंतर छान असं मुरेल थोडा वेळ आणि मग तांदळाच्या पिठात मळायचं. तर ते मी उद्या मळणार आहे, ते तुम्हाला दाखवेन व्हिडिओ करून. तर असं ते गुळात घालायचं आणि छान असं घार घार घारगे करायचे तोशाचे. तर हे तोसं उद्या लागतंच लागतं आणि तोशाचे वडे लागतात. तर असं, तर ही अशी माझी आठवण होती. खूप आठवतं मला सगळं झालेलं प्रकार. पण काय म्हणतात ना, माझ्याकडून एक चुकी झाली, चुकीला माफी नसते, तसं झालंय. पण तो दिवस आठवतो आम्हाला, असं आठवणीत राहील असा दिवस होता. आणि सर्व कुठे अमावस्याला तुम्हाला माहिती आहे सगळे बिझी असतात, कोण कोणाला भेटत नाही, माणसं भेटत नाही. आणि आम्हाला खरोखरच त्यावेळी अग्नी द्यायला माणसं सुद्धा मिळत नव्हती.
तर वीस वर्षापूर्वी आम्ही खूप दुःखी होतो, खूप दुःखी होतो. हा दिवस आम्हाला एकदम एकदम बेकार गेला होता. पण जाऊन दे, त्यामुळे तेच दिवस राहत नाही, चांगले दिवस पण येतात. तसंच चांगले दिवस आले. माणूस आज नाही उद्या जाणारच, काहीतरी कारणामुळे होत असते, त्याच्यामुळे काय हे नाही. तर हा बघा, हा साली गोळा करतोय आणि आम्ही करणार आहे आता सगळ्याची तयारी. तर हे असं की नारळ खोबरं किसून घेतलंय, सगळी उद्याची तयारी करून ठेवणार, म्हणजे सकाळी कुठल्या गोष्टीला वेळ लागत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून मला सांगा. तुम्ही असे वडे करता का ते नक्की सांगा.